विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. R R B N T P C graduate लेवलच्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षा पाच जून पासून सुरू होत आहेत, त्या चोवीस जून पर्यंत असणार आहेत. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना रेल्वेमध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी आहे. याच एक्झामच्या दृष्टीने आपली खूप चांगली रिव्हिजन व्हावी, कमी दिवसामध्ये आणखी खूप चांगला आपला अभ्यास व्हावा आणि या परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून या परीक्षेसाठी आपण रिव्हिजन सेशन लावलेले आहेत. याच रिव्हिजन सेशनची माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघा, अशा पद्धतीनं R R B N T P C दोन हजार पंचवीस साठी हे रिव्हिजन सेशन आहेत. यामध्ये अठ्ठावीस तारखेपासून ते तीन जून पर्यंत हे रिव्हिजन सेशन असणार आहे. Ignite अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या रिव्हिजन सेशनला असणार आहेत. तेव्हा हे रिव्हिजन सेशन पाहिल्यानंतर नक्कीच तुमच्या मार्कांमध्ये शंभर टक्के वाढ होणार आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि तुम्हाला या कमी दिवसामध्ये अभ्यासाची अचूक अशी दिशा समजणार आहे. बघा या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ ते अकरा, सायंकाळी आठ ते अकरा रिझनिंग किरण सर, अर्थात आज संध्याकाळीच आठ वाजता हे लेक्चर आहे किरण पाटील सरांचं, जे की महाराष्ट्रामध्ये मॅथ रिझनिंग हा विषय शिकवण्यासाठी अत्यंत एक्सपर्ट शिक्षक समजले जातात, तर विद्यार्थी प्रिय शिक्षक आहेत, त्यांचं सेशन आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेला दोन ते पाच या वेळेमध्ये जीकेचं लेक्चर आहे प्रतीक सरांचं. प्रतीक सरांना सुद्धा आपण अनेकदा युट्यूबच्या माध्यमातून पाहत असतो, जीके जीएस खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात. तेव्हा प्रतीक सरांचं लेक्चर आहे एकोणतीस तारखेला दोन ते पाच या वेळेमध्ये. एकोणतीस तारखेलाच पाच ते सात या वेळेमध्ये current affairs Amol Gadekar sir. आता अमोल गाडेकर सरांना सुद्धा आपण सगळेजण ओळखतो, चालू घडामोडी जीके जीएस मध्ये अत्यंत तज्ज्ञ शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे, खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात, सोप्या भाषेमध्ये शिकवतात. त्यानंतर तीस तारखेला दोन ते पाच दुपारी या वेळेमध्ये सायन्स राजेश सर, सायन्स सारखा विषय अत्यंत सोप्या शब्दामध्ये राजेश सर आपल्याला शिकवत असतात, कन्सेप्ट खूप सोप्या करून सांगतात. तेव्हा हेही लेक्चर दोन ते पाच मध्ये आहे तीस तारखेला राजेश सरांचं. त्यानंतर तीस तारखेलाच पाच ते सात मध्ये करंट अफेअर्स पुन्हा अमोल गाडेकर सर आहेत. त्यानंतर एकतीस पाच दोन हजार पंचवीस ला दोन ते पाच मध्ये मॅथ्स योगेश बोबडे सर आहेत. आता योगेश बोबडे सर हे सुद्धा महाराष्ट्रातले एक गणित या विषयातले तज्ज्ञ शिक्षक आहेत, त्यांच्याकडून आपल्याला हे रिव्हिजन सेशन शिकण्याची संधी मिळणार आहे. तेव्हा एकतीस तारखेला दोन ते पाच योगेश बोबडे सर आहेत. एकतीस तारखेलाच पाच ते सात मध्ये पुन्हा करंट अफेअर्सला अमोल सर आहेत. त्यानंतर एक तारखेला एक सहा दोन हजार पंचवीस ला पाच ते सात मध्ये सायंकाळी पाच ते सात करंट अफेअर्स अमोल सर आहेत आणि दोन तारखेला पाच ते सात करंट अफेअर्स पुन्हा अमोल सर आहेत आणि तीन तारखेला पाच ते सात मध्ये करंट अफेअर्स पुन्हा अमोल सर आहेत. अशा पद्धतीने हे वेळापत्रक आहे रिव्हिजन सेशनचं. Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांच्या गायडन्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे रिव्हिजन सेशन तुम्हाला कुठे बघायला भेटणार आहे तर Ignite अकॅडमीचा आपला हा जो Ignite Police S S C Railway भरतीचा हा जो YouTube channel आहे या चॅनलला तुम्हाला हे सगळे रिव्हिजन सेशन बघायला मिळणार आहेत. तेव्हा हा चॅनल जो आहे या चॅनलला तुम्हाला हे रिव्हिजन सेशन बघायचे आहेत. या चॅनलची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा हे सगळे रिव्हिजन सेशन नक्की बघा, तुम्हाला खूप चांगला फायदा या रिव्हिजन सेशनचा नक्कीच होईल. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय, आपल्या Ignite अकॅडमीचा जो Ignite M P S C सरळ सेवेचा चॅनल आहे या चॅनलने काल एक मिलियनचा टप्पा गाठलेला आहे. दहा लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. या आनंदाच्या प्रसंगी Ignite अकॅडमीच्या सर्व कोर्सेसवरती पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर चालू आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच आपण पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये घेऊ शकतात. त्यासाठी कुपन कोड आहे Ignite one M, हा कुपन कोड आहे. हा कुपन कोड वापरून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे वन मिलियन पर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच याच्यामध्ये तुमचा वाटा किंवा तुमचा विश्वास, तुमचं प्रेम यामुळेच हे शक्य झालेलं आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा तुमचेही आभार आणि तुमचंही अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीच्या अनुषंगाने आपली Ignite अकॅडमीची एक रेल्वे भरतीची रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, दोन हजार प्लस सराव चाचण्या आहेत. त्यामुळे रेल्वे भरतीची तयारी करत असाल तर आता तर परीक्षा आहेच, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या परीक्षा असणार आहेत, तेव्हा या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत. थांबूया. सर्वांना पेपरसाठी मनापासून शुभेच्छा.